ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदेडच्या भाजप नेत्यांना काँग्रेसची आणखीन धास्ती, रवींद्र चव्हाण. भारतीय जनता पार्टीतर्फे गेली 3-4 दिवसापासून काँग्रेसचे मराठवाड्यातले नेते हे अमित शाह यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत असे लोकांमध्ये गैरसमज पसरवण्यात आले होते. पण तसं न होता जे काँग्रेस सोडून आधीच भाजपमध्ये गेले आहेत त्यांचाच पक्षप्रवेश पार पडला. काँग्रेस आणखीन तशीच मजबूत आहे. आमचे पदाधिकारी व कार्यकर्ते कुठेच गेले नसून त्यामुळे नांदेडच्या भाजप नेत्यांना काँग्रेसची धास्ती आहे, अशी टीका काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी भाजपवरती केली आहे. पाहुयात काय म्हणतात रवींद्र चव्हाण.
वारंवार आपल्या माध्यमातून वेळोवेळी सांगत आहे की नांदेड जिल्ह्यातल्या काँग्रेसजनांची धसकी भाजपवाल्यांनी घेतलेली आहे आणि त्यात प्रमुख म्हणजे अशोकराव चव्हाण साहेबांनी हा जो कालचा कार्यक्रम घेतला, केंद्रीय मंत्र्याला बोलून शंकरनाद घेण्याचा कार्यक्रम त्यांनी जो घेतला त्याच्यामध्ये बऱ्याच वल्गना झालेल्या होत्या की मोठी मोठी नेते मंडळी त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. आपण बघू शकता ज्या मंडळींनी पूर्वीच प्रवेश केलेला आहे, BR Kadam काका सोडता बाकी मंडळी पहिलेच त्यांच्यासोबत होती, डबल प्रवेश झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं प्रवेश सोहळा गाजावाजा केलेला होता तसा काही न झालेला आहे. म्हणून आज कालच्या कार्यक्रमामधून हे सिद्ध झालेलं आहे की नांदेडच्या मोठ्या नेते मंडळीच्या भाजपमधील मोठ्या मंडळींना आजही काँग्रेसचा धसका त्यांनी घेतलेला आहे. आजही जी काँग्रेस आहे ती आमच्यासोबत आहे, जी कार्यकर्त्या मंडळीची फौज आहे काँग्रेसची ती आजही आहे आणि निश्चितच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरला राहील.